आषाढी एकादशीचे औचित्य साधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील गडमठ येथील चित्रकार श्रुती सुतार हिने गंधगुळीवर विठ्ठल कलाकृती साकारली. या चित्राची उंची सहा सेमी तर रुंदी एक सेमी एवढी आहे. गंधगुळीवर विठ्ठल प्रतिमा करून साकारली आहे. पांडुरंगाची अप्रतिम अशी कलाकृती चित्रकार श्रुती सुतार हिने तयार केली.
वरा पांडुरंगा ये.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.